भारत पाकिस्तान शस्त्रसंधी झाली, मात्र यावरून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं केंद्र सरकारला सवाल केलाय. काय सौदा झाला असा सवाल शिवसेनेचं मुखपत्र दैनिक सामनातून करण्यात आलाय. कशाच्या बदल्यात काय सौदा झाला हे देशाला आता कळायला हवं असं या अग्रलेखात नमूद करण्यात आलंय. ट्रम्प म्हणजे महात्मा गांधी, मार्टिन ल्युथर किंग किंवा मंडेला नसून ते एक व्यापारी असल्याचं सुद्धा या अग्रलेखात म्हटलंय. तर सामनाच्या या अग्रलेखातून नेमकं काय म्हटलं गेलंय आपण बघतोय. तर ट्रम्प म्हणजे काही महात्मा गांधी आणि मंडेला नाहीत, ट्रम्प एक व्यापारी आहेत. भारतातील सत्ताधारी व्यापारी ट्रम्प यांची हातमिळवणी झालेली आहे. ट्रम्प यांनी इस्रायल पॅलेस्टाईन युद्ध थांबवलेलं नाही. इस्रायलला पाठिंबा देऊन गाझातील शिरकाण ते पाहत आहेत. तर सामनाच्या अग्रलेखातून नेमका काय सौदा झाला असा सरकारला प्रश्न विचारला गेलाय.